आज पंतप्रधान किती शिकला हे कुणालाच माहित नाही. नरेंद्र मोदी किती खोटारडा आहे म्हणजे ते किती शिकलाय त्यालाच माहित नाही. दोन अदानी आणि अंबानी या मारवाडीच्या हाताखाली जर पैसे देश विकला तर आम्ही कुणाकडे जायचे? अदानी अंबानीच्या घरात भांडी घासायला जायचं का? आमची तुमची मालमत्ता आहे, ती आमची तुमची संपत्ती आहे. त्या नरेंद्र मोदीच्या बापाची संपत्ती नाही हे लक्षात ठेवा. देश विकायला जाणाऱ्या एका मारवाड आहे. देश विकायला जाणाऱ्या या माणसाकडनं देशाची अभिवृद्धी, देशाचा विकास आपण अपेक्षा करणं हे मुळात चुकीचं आहे. नरेंद्र मोदींनी सगळे कारखाने विकले, रेल्वे विकले, विमान निलदाणे विकले, अनेक कारखाने विकले आणि गरीब लोक जिथे जे काम करत होते ते गरीब मुलांना देशोधडीला लावले. कोण भजी विकायला लागला, कोण पाव विकायला लागला आणि पोटाची खळगी भरण्यासाठी कुठल्याही हमालीसारखा धंदा बीई शिकलेला मुलगा करू लागला. फार वेळ झालेला आहे, तरी सुद्धा आजचा एक दिवस तुम्ही पक्षासाठी आणि तुम्हाला जे काँग्रेस पक्षाने घरादारापर्यंत आणून न्याय दिलेला आहे, ज्या सवलती दिल्या त्याचे उपकार फेड म्हणून तुम्ही बसायला पाहिजे. आमच्यासाठी तर आहे, आमचा एक स्वार्थ त्याच्यामध्ये आहे, परंतु तुमचाही तुमचंही कल्याण त्याच्यामध्ये आहे. म्हणून कळकळीची विनंती आहे, प्रियांका येईपर्यंत आपण थांबलंच पाहिजे. प्रियांकाच्या चार गोष्टी ऐकल्या पाहिजेत, काय विनंती करणार ते ऐकले पाहिजेत, कारण लोकसभेमध्ये तुमचा प्रश्न मांडणारी मुलगी प्रियांका आहे, म्हणून तिला बघितल्याशिवाय घराकडे कोणी जाता कामा नये. म्हणून थांबलं पाहिजे. बंधूंनो, एक लक्षात ठेवा, भारत देशामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी देश स्वतंत्र व्हावा म्हणून महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण चळवळ उभी राहिली आणि या चळवळीमध्ये की देश स्वतंत्र झाला, देश स्वतंत्र होण्यामध्ये बीजेपीचे आणि कुठल्याही बीजेपी नेत्याचं देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून कुणी बलिदान दिलेले नाही, कुणी चळवळीत भाग घेतलेला नाही, कुणी देशाला स्वातंत्र्य मिळावं ब्रिटिशांच्या मुठीतून सोडवावं अशा प्रकारच्या व्यवस्था करणारे लोक नव्हते. उलट ब्रिटिश सरकारला मदत करावं आणि गव्हर्नमेंट त्यांचंच राहावं, इंग्रजांचं सरकार असावं, इंग्रजांची चमचागिरी करणारे आणि इंग्रजांना सहाय्य करणारे, त्यांना मदत करणारे आणि त्यांच्या चमचे म्हणून वावरणारे जी जमात असेल ती बीजेपी, भारतातली बीजेपी जमात. बीजेपी मधले जे नेते आहेत हे ब्रिटिशांचे हस्तक होते आणि त्यांचे वंशज आता या ठिकाणी राज्य करतायत.
लक्षात ठेवा की भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला लोकांना अन्न खायला मिळत नव्हतं, लोकांना देशामध्ये एक सुई सुद्धा निर्माण होत नव्हती, जो उद्योगधंदे नव्हते, कारखाने नव्हते, कुठल्याही नदीला मोठं धरण बांधलेलं नव्हतं. देश अत्यंत गरिबीमध्ये होता, संपूर्ण खेड्याने भरलेला हा देश होता आणि खेड्यामध्ये रस्ते नव्हते, लाईट नव्हते, शाळा नव्हते, दवाखाने नव्हते. अशा अवस्थेत ब्रिटिशांच्याकडून देश स्वतंत्र झाला. आज सत्तर वर्ष देश स्वतंत्र झाल्यानंतर राज्यामध्ये आणि देशामध्ये काँग्रेस पक्ष काम करतं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंचवार्षिक योजना अंमलात आणली आणि खेड्यांचा विकास साधला. ग्रामराज्याचा स्वप्न महात्मा गांधींचं साकार केलं आणि सर्व गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलं. ग्रामपंचायती निर्माण केल्या आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावागावामध्ये शाळा केल्या, गावागावामध्ये रस्ते केले आणि गावागावामध्ये लाईट नेण्याचं काम कुणी केलेलं असेल तर हे काँग्रेस पक्षाने केले. आरक्षण दिलं म्हणून केलं. बंधूंनो, या याच्यानंतर राजीव गांधींची पेरंबूरमध्ये हत्या झाली बॉम्बस्फोटमध्ये. म्हणजे देशासाठी बलिदान दिलेले तिसरे गांधी. पहिले महात्मा गांधींच्या गोळ्या झाडल्या हरामखोर त्या नथुराम गोडसेनी, त्यानंतर इंदिरा गांधींची हत्या झाली, त्यानंतर तिसरी हत्या म्हणजे काँग्रेसच्या राजीव गांधींची पेरंबूरमध्ये झाली. केवळ राजीव गांधींचा एका पायातील बूट, बुटाचा शोध लागला, बुटावरून हे राजीव गांधी आहे ही सोनिया गांधींनी ओळखलं. काय झाले असेल त्याची स्थिती, अवस्था लक्षात घ्या. दोन लहान राहुल गांधी आणि प्रियंका गांधी लहान मुलं, या लहान मुलाला घेऊन सोनिया गांधी ते अवस्था बघितल्यानंतर, छिद्र छिद्र झालेलं शरीर बघितल्यानंतर राजीव गांधींचा चेहरा तर सोडाच, परंतु राजीव गांधी पायात असलेले बूट हे राजीव गांधींचा आहे, त्याच्यावरून सोनिया गांधीने ओळखलं त्या मातेची काय अवस्था झालेली असेल. विधवा बाई झाली, विधवा झाल्यानंतर सुद्धा देशासाठी जे घराण्यानं रक्त सांडलेलं आहे, इंदिरा गांधीनंतर राजीव गांधींनी रक्त सांडलेले, बलिदान दिलेले, सर्वस्व त्याग केलेले आहे. अशा घराण्यामधल्या एक तडफदार महिला सोनिया सोनिया गांधी यांनी पुन्हा राजकारणाची धुरा आपल्या हातामध्ये घेतली. काँग्रेस पक्षाच्या अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष झाल्या. नंतर काँग्रेस सत्तेवर आल्यानंतर पंतप्रधान होण्याची त्यांची योग्यता होती, स्वतः पंतप्रधान होता येत होता, परंतु ते स्वतः पंतप्रधान झाले नाही, खुर्चीचा त्याग केला, खुर्चीचा त्याग केला आणि एक अल्पसंख्याक शीख समाजातील एक अर्थतज्ञ, एक तत्वज्ञानी, रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर.
हे मनमोहन सिंग यांना त्यांनी पंतप्रधान केलं. एक साधी खुर्ची सोडत नाही. संडास रिपेअरिंगसाठी जरी कमिटी केली तर त्याच्यात सुद्धा मी पाहिजे अशी मानणारी अवलाद बीजेपीची आहे. म्हणून एवढा हे असताना सुद्धा मोठा त्याग केला सोनिया गांधींनी. विधवा दुःख उराशी बाळगलं, नवऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर, हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर दुःख उराशी बाळगलं. दोन लहान मुलं अत्यंत लहान होती, राहुल आणि प्रियांका, त्या दोघांनाही सांभाळलं आणि देश माझा आहे आणि मी देशासाठी आहे या भावनेनं सोनिया गांधींनी संपूर्ण देश सांभाळला आणि मनमोहन सिंग सारख्या या महान नेत्याला त्यांनी पंतप्रधान केलं. एपीजे अब्दुल कलाम सारख्या एक अल्पसंख्याक एक शास्त्रज्ञाला या एपीजे अब्दुल कलाम सारख्या राष्ट्रपती केलं. आणि ज्या वेळेला एक अल्पसंख्याक शीख समाजाचा माणूस पंतप्रधान आणि मुस्लिम समाजाचा माणूस राष्ट्रपती झाला, त्यावेळेला कुठल्याही भारतामध्ये जातीय दंगली झाले नाही, कुठल्याही धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण झाले नाही, देवावरून दंगली झाली नाही आणि कुठल्याही यात्रेवरून दंगली झाली नाही. समाजामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये अत्यंत शांतता होती. का? ते दोघेही सुशिक्षित होते आणि दोघेही ज्ञानी होते. दोघेही कोटी जनता कुणाकडे बघायची? दोन अदानी आणि अंबानी या मारवाडीच्या हाताखाली जर पैसे देश विकला तर आम्ही कुणाकडे जायचे? अदानी अंबानीच्या घरात भांडी घासायला जायचं का? अदानी अंबानीच्या कारखान्यात नोकरी द्यावा म्हणून दारात बसायचं का? हे आपण विचार केला पाहिजे. आज आमच्या मुलांच्या भविष्याचा आपण विचार केला पाहिजे. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना बहात्तर हजार कोटी रुपये इतकं शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. बहात्तर हजार कोटी इतकं कर्ज माफ केलं. का का माफ केलं की शेतकऱ्यांची आर्थिक बाजू जर आपण मजबूत केली नाही तर अन्नधान्याचं उत्पादन चांगलं होणार नाही, म्हणून मनमोहन सिंगनी बहात्तर हजार कोटी इतकं माफ केलं. म्हणून देश सुरक्षित होता, म्हणून सोनियाजी गांधी नेतृत्व करू शकले. आणि नरेंद्र मोदींचे एक भावाचा परवा लेख आहे, नरेंद्र मोदींचा भाऊ सांगतोय, या नरेंद्र मोदीमुळे माझ्या बापाचा मृत्यू झालेला आहे म्हणून सांगतोय. पेपरमध्ये आलेला आहे, पुरावा आहे त्याला. सख्या त्यांच्या भावाने सांगितलेलं आहे, याच्या वागण्यामुळे आणि याच्यामुळे आमचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे आणि आमच्या बापाचा मृत्यू सुद्धा या नरेंद्र मोदीमुळे झालेला आहे. ज्याला घर सांभाळता येत नाही, ज्याला घर सांभाळता येत नाही, ज्याला संसार माहीत नाही, ज्याला पोरं बाळ माहीत नाही, अशा माणसाला देशाची तमा असणार नाही, काळीज नाही. काळीज नसलेला माणूस हा नरेंद्र मोदी आहे. केवळ पैसा आणि पैसा दोन घरामध्ये घालवण्याचा प्रयत्न करायला लागलाय. अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे देश विकायला निघाले. अनेक कारखाने नेहरूंनी बांधले, इंदिरा गांधींनी बांधले, शास्त्रीजींनी बांधले, राहुल गांधी, राजीव गांधींनी बांधले.
हे सगळे विकायला निघालेले आहेत. आमची तुमची मालमत्ता आहे, ती आमची तुमची संपत्ती आहे. त्या नरेंद्र मोदीच्या बापाची संपत्ती नाही हे लक्षात ठेवा. ही आमची तुमची आहे आणि आमची तुमची ही संपत्ती विकण्याचा अधिकार हा नरेंद्र मोदीला नाही. नरेंद्र मोदींनी सगळे कारखाने विकले, रेल्वे विकले, विमान निलदाणे विकले, अनेक कारखाने विकले आणि गरीब लोक जिथे जे काम करत होते ते गरीब मुलांना देशोधडीला लावले. कोण भजी विकायला लागला, कोण पाव विकायला लागला आणि पोटाची खळगी भरण्यासाठी कुठल्याही हमालीसारखा धंदा बी शिकलेला मुलगा करू लागला. कारण याचं काय, केवळ नरेंद्र मोदी वर्षाला दोन कोटी रुपये, दोन कोटी इतकी नोकरी देतो म्हणून सांगणारा माणूस दोघा माणसांना सुद्धा नोकरी दिलेली नाही हे लक्षात ठेवा. देश विकायला जाणाऱ्या एका मारवाड आहे. देश विकायला जाणाऱ्या या माणसाकडनं देशाची अभिवृद्धी, देशाचा विकास आपण अपेक्षा करणं हे मुळात चुकीचं आहे. म्हणून यावेळेला बदल व्हायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाची घटना दिली. कशासाठी दिलेले? तो महान ग्रंथ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेच्या आधारे प्रत्येक जाती धर्मातील माणूस, महिला असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, वकील असेल किंवा सुप्रीम कोर्टचा जज असेल, त्या प्रत्येकाला जगण्याचा, बोलण्याचा आणि माणसाला जन्माला आल्यानंतर माणूस म्हणून वागण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या मार्फत दिलेला आहे. हे लक्षात ठेवा. ही घटना वाचली पाहिजे. आज घटना बदलण्यासाठी आम्ही राजकारणात आलोय म्हणून अनंत कुमार हेगडे हे केंद्रीय मंत्री होते, कारवारचे खासदार होते. आम्ही जे आलोय राजकारणात ही देशाची घटना बदलण्यासाठी आलोय म्हणून सांगितलं, त्याच्यावर कारवाई केली नाही. अब की बार चारसो पार म्हणाले, चारशे खासदार असल्याशिवाय घटनामध्ये तरतूद करता येत नाही, घटना बदलता येत नाही हे त्यांना माहित आहे. म्हणून बंधूंनो, कुठल्याही परिस्थितीत जीवाचं रान केलं पाहिजे आणि यावेळेला काँग्रेसला निवडून आणलं पाहिजे, नाहीतर आमचं तुमचं काही खरं नाही आणि पुन्हा गुलामगिरी जगण्याचा आपला आपली पाळी येईल. म्हणून अधिक या ठिकाणी देशाच्या बाबतीत या या बीजेपी सरकारनं जे काय काय केलंय, सगळं देश विकायला निघालेलं आहे. नंतर कुठेतरी हिमालयात जाऊन दाढी सोडून बसेल तो पंतप्रधान, कारण त्याला बायको नाही, आई नाही, मुलं नाही, बाळा नाही, कोणी नाही. त्यामुळे तो संन्यासी होऊन कुठेही बसेल. ही व्यवस्था काँग्रेस सरकारने केलेली. मग एवढं सगळं केल्यानंतर आणि अशा पद्धतीने ज्या आमच्या माता भगिनी आहेत, ज्या सगळ्या याच्यात कुठल्याही जातीच्या महिलांना फक्त मिळालं पाहिजे, एस सी एस टी ना मिळालं पाहिजे, मायनॉरिटीला मिळालं पाहिजे, ओबीसीना मिळालं पाहिजे, असं सिद्धरामय्या साहेब म्हटलेले. जी महिला आमच्या कर्नाटक राज्यामध्ये जन्माला आलेली आहे, मग ती कुठल्याही जातीची असो, कुठल्याही धर्माची असो, जी गरीब आहे तिला न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोन आम्हाला निपाणी मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर हजार महिलांना दोन हजार रुपये मिळतात. निपाणी मतदारसंघामध्ये पंधरा हजार घरांचं लाईट बिल झिरो येते.
कमी झालं काय? दोनशे युनिट प्रमाणे पंधरा हजार कुटुंबांचं लाईट बिल हे शून्य येतं, एकही पैसा भरायला लागत नाही. म्हणजे या सगळ्या योजना आहेत. निपाणी मतदारसंघातून कर्नाटक राज्यामध्ये प्रत्येक दिवसाला पस्तीस लाख महिला बसमधून मोफत फिरतात. किती महिला? पस्तीस लाख दररोज दररोज महिला बसमधून मोफत फिरणार आहे. त्यांच्या संख्या पस्तीस लाख आहे. निपाणी मतदारसंघातून बसमधून मोफत फिरणाऱ्यांची संख्या चार लाख आहे महिन्याला. महिन्याला चार लाख महिला या बसमधून मोफत फिरतात. जे गारमेंटमध्ये नोकरीला जातात, जे बाजारला जातात, ज्या भगिनी नोकरीसाठी प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरीसाठी निपाणीला जातात, अन्य ठिकाणी जातात, चिकोडीला जातात, कुणालाही बस भाडं हे द्यावं लागत नाही, ते पैसे वाचले. आणि पासष्ट हजार कार्ड धारकांना निपाणी मतदारसंघात पासष्ट हजार कार्ड धारकांना प्रत्येक माणसाला दहा किलो तांदूळ फुकट मिळतं.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.